वर्ध्यातल्या सेवाग्राममध्ये भाजपची विभागस्तरीय बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी मुख्यमंत्री फडणवीसांनी कार्यकर्त्यांना कानमंत्र दिला. राज्यात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील आणि याच पार्श्वभूमीवर या निवडणुका Mahayuti म्हणून लढवायच्या आहेत असं फडणवीसांनी म्हटलंय. जिथे युती होणार नाही तिथं मैत्रीपूर्ण लढत होईल असं फडणवीस म्हणाले. मित्रपक्षांवर टीका टाळा, भाजपचं वर्चस्व दाखवा असा कानमंत्र फडणवीसांनी कार्यकर्त्यांना दिला. निवडणुकांच्या तोंडावर वाद टाळा, एकत्र राहा असे आदेश फडणवीसांनी दिले. पक्षाला खड्ड्यात घातलं तर पक्ष खड्ड्यात घालेल असा इशारा सुद्धा फडणवीसांनी दिला.
आपण ही निवडणूक Mahayuti मध्ये लढतो, पण अर्थातच स्थानिक स्तरावर काही निर्णय घेण्याचे अधिकार आम्ही देऊ. ज्या ठिकाणी काही अडचणी आहेत त्यांनी आमच्याशी चर्चा करायची आहे आणि निर्णय घ्यायचे आहे. पण शक्यतोवर निवडणुका Mahayuti त करायच्या आणि ज्या ठिकाणी Mahayuti मध्ये निवडणूक काही कारणाने होणार नाही त्या ठिकाणी आपल्या मित्र पक्षावर कुठली टीका करायची नाही. कारण आपण जर राज्यामध्ये सोबत काम करतो आहोत तर आपणच आपल्या मित्रपक्षावर टीका करायची. आपण सतरा साली बघितलं, उद्धवजी आपल्यासोबत सत्तामध्ये होते आणि रोज आपल्याला शिव्या द्यायचे. ती परिस्थिती आपली नाही, आपल्याला ती करायचं नाही आहे. त्याच्यामुळे शक्यतोवर Mahayuti आणि ज्या ठिकाणी Mahayuti होऊ शकणार नाही त्या ठिकाणी आपल्याला मैत्रीपूर्ण समन्वयाने अशा पद्धतीनं आपल्याला निवडून यायचं आहे. पण निवडणुकीच्या तोंडावर सगळ्यांनी एकत्रित राहिलं पाहिजे, एकत्रित बसलं पाहिजे, वाद संपवले पाहिजेत. बघा, अनेक पार्ट्यांचं पतन हे याकरताच झालं की एकाने दुसऱ्याला ओढलं आणि दुसऱ्यांनी पहिल्याला ओढलं आणि दोघांनी मिळून पार्टीला खड्ड्यात घातलं. अशा प्रकारे आपल्या पार्टीत होता कामा नये. कोणी जर पार्टीला खड्ड्यात घालण्याचं काम करणार असेल तर त्याला खड्ड्यात घालण्याचं काम पार्टी करेल, एवढं लक्षात ठेवा. खड्ड्यात घालणं म्हणजे खरं खड्ड्यात घालणं नाही, नाही तर कोणीतरी चालवेल की मुख्यमंत्र्यांनी धमकी दिली, आता कोणाला तरी खड्ड्यात पुरणार आणि मग परत नऊ वाजताचा भोंगा सुरू होईल की मुख्यमंत्री बघा धमक्या द्यायला लागले.